देशातील सर्वात मोठ्या जेएनपीए सेझमध्ये भूखंडासाठी 40% रकमेहून अधिक बोली, 14 भूखंडांचे वाटप. देशातील सर्वात मोठ्या 277 हेक्टर क्षेत्रावरील जेएनपीए सेझच्या 565 कोटीच्या गुंतवणुकीनंतर ई निविदा आणि लिलावाद्वारे यशस्वी ठरलेल्या निविदाकारांना 14 भूखंडांचे वाटप करण्यात आले आहे. भाडेपट्ट्याने दिल्या जाणाऱ्या या भूखंडासाठी राखीव किमतीपेक्षा 40% जास्त बोलीवर देण्यात आली असल्याची माहिती जेएनपीएचे अध्यक्ष संजय सेठी यांनी दिली आहे. जेएनपीएचे बंदर आधारित ऑपरेशन मल्टी प्रॉडक्ट असे देशातील सर्वात मोठे स्पेशल इकॉनॉमिक झोन जेएनपीए सेझ तयार करण्यात येत आहे. जेएनपीए सेझच्या धोरणात्मक जमीन वाटप आणि औद्योगिक विकास याबाबत माहिती देण्यासाठी गुरुवार दिनांक 14 रोजी जेएनपीएने मुख्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. जेएनपीएचे अध्यक्ष संजय सेठी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत उपाध्यक्ष उन्मेष वाघ, जेएनपीए सेझचे वरिष्ठ अधिकारी नितीन बोरवणकर, वरिष्ठ मार्केटिंग मॅनेजर अंबिका सिंग व इतर अधिकारी उपस्थित होते. जेएनपीएच्या मालकीच्या 277 हेक्टर क्षेत्रावरील उभारण्यात येत असलेल्या सेझमध्ये 565 कोटीच्या गुंतवणुकीनंतर अत्यावश्यक पायाभूत सोयीसुविधांचा विकास पूर्ण केला आहे. आतापर्यंत 31 युनिट्सना सेझ भूखंडाचे वाटप करण्यात आले आहे. यामध्ये 9 युनिट आणि एक free trade warehousing zone FTWZ आधीच कार्यरत आहे. हे operation units warehousing, food processing, manufacturing आणि ट्रेडिंग यासारख्या विविध क्षेत्रामध्ये विभागलेले आहेत. सेझ जमिनीच्या 60 वर्षाच्या भाडेपट्ट्यासाठी पारदर्शक ई निविदा कम ई लिलाव प्रक्रिया गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे. भाडेपट्ट्यावरील 163 हेक्टर जमिनींपैकी 62 हेक्टर जमीन याआधीच 31 युनिट्सना देण्यात आली आहे. तर 116 एकरसाठी नुकत्याच झालेल्या ई लिलावात 21 बोलीदारांनी 15 भूखंडासाठी बोली सादर केली. विशेष म्हणजे राखीव किमतीपेक्षा वरच्या प्लॉट्सच्या बोलीमध्ये एकूण 15 टक्क्यांनी वाढ झाली आहे. इन्व्हेस्टमेंट फॉर मिनिस्ट्री ऑफ कॉमर्सने सेझमधील 1 एकर जमिनीसाठी 3 कोटींचा दर निश्चित केला आहे. मात्र त्यानंतरही तर काही भूखंडासाठी राखीव किमतीपेक्षा 40%पेक्षा जास्त बोली प्राप्त असल्याची माहिती जेएनपीए अध्यक्ष संजय सेठी यांनी दिली आहे. ई लिलावानंतर जेएनपीने 14 यशस्वी बोलीदारांना 14 भूखंडाच्या वाटपासाठी लेटर्स ऑफ इंटेंट जारी केले आहे. यासाठी 110 कोटीहून अधिक प्रीमियमची रक्कम जमा झाली आहे. यामध्ये देशातील वेल्स्पन वन आणि फाईन ऑर्गॅनिक्स सारख्या आघाडीच्या उद्योगांचा समावेश असल्याची माहिती ही जेएनपीचे अध्यक्ष संजय सेठी यांनी दिली आहे. तसेच येत्या 2 वर्षात सेझ प्रकल्पात निर्माण होणाऱ्या प्रकल्पात स्थानिकांना रोजगार उपलब्ध होणार असल्याचे नमूद केले आहे. महामुंबईसह अनंत नारंगीकर, उरण.
जो समजा मागच्या वर्षी सुद्धा जो आमचे बिडिंग वगैरे झाल्या होत्या, त्याच्यात ते सर्व एकदम नाही सुरू होत. म्हणजे ते सर्वांना कोणाला 2 वर्ष लागतात, कोणाला 3 वर्ष लागतात, त्याप्रमाणे रोजगारचा आकडा आहे. म्हणजे आता तुम्हाला जर म्हणजे तुम्ही जर मला जर फक्त असा विचारणार तर तो जो काय 30 एक युनिटच्या काही जो No, it is going full fledged. हमने जाके अभी रिसेंटली मैंने खुद देखा था, तो it is very much मेरे पास उसकी रेगुलर मीटिंग रहती है बल्कि, because he kind of monitor the progress of that. So वो ठीक है. मुझे होता है कि भाई कोई छोटा मोटा स्नैग कहीं आया था कि चार
Energy, smart lighting systems, and electric vehicles. Further, we nurture a lush green belt enriched by the dense Miyawaki plantation, reaffirming our commitment to the environment. The SEZ offers some of the most enticing business incentives in the country. Companies establishing their base here can further benefit from the strategic proximity to the port. Not to forget state-of-the-art infrastructure. By enhancing the competitiveness of exports and making imports more affordable, we're igniting a manufacturing surge. This commitment paves the way for JNPA to become the preferred port of choice for Exim trade. The JNPA SEZ offers the manifold advantages of an SEZ, the perks of an adjacent port, and the comforts of a walk-to-work culture.